नमस्कार मित्रांनो, मी आज आपणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कोणत्या प्रकारे आपल्या राज्यात राबणार आहे, त्याची पात्रता काय राहणार आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून यांच्या अध्यक्षतेखाली या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. ती कशा प्रकारे राबणार आहे, त्यांच्या पात्रता काय राहणार आहे, अपात्रता काय राहणार आहे, त्यांच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहे, त्या डॉक्युमेंटची पडताळणी कोणत्या प्रकारे होणार आहे, त्याचबरोबर उत्पन्नाचा जो दाखला होता त्याच्यात काय फेरबदल करण्यात आला आहे. भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहे की ज्यात नंतर जी बैठक झाली त्या बैठकीत फेरबदल करण्यात आलेला आहे. आणि प्रति महिना जो 1500 रुपये महिना मिळणार आहे याच्यासाठी शासनाने बहिणीला माहेरचा अहेर या प्रकारे या शब्दात संबोधलेला गेला आहे. आपणास माहिती आहे, सुरुवातीला जो निर्णय घेण्यात आला त्यावेळेस खूप सारे बदल करण्यात आले आहे. तर ते मी बदल आपल्याला GRच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सुधारणा ह्या महिला व बाल विकास विभागाने आपल्यासमोर GRच्या माध्यमातून समोर आणलेले आहे. तो 28 जून 2024चा GR आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने सदर केलेल्या प्रस्तावास 28 जून 2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कशा प्रकारे राबणार आहे याचासुद्धा आपण पुरेपूर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहोत मित्रांनो. तर या योजनेत सदर शासन निर्णयातील नमूद काही निकषांमध्ये सुधारणा करण्याची बाब तसेच सदर जिल्हास्तर समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी 2 जुलै 2024ला पुनश्च बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या दिनांक 28 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधार करण्यात आला आहे. आणि आपणास माहीत आहे, शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय 28 जून 2024मध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. ज्या गोष्टीत बदल करण्यात आलेला आहे त्या गोष्टीची आम्ही आपणास सविस्तर माहिती देणार आहोत. आधी ज्या गोष्टीची अट होती त्या गोष्टीची अट वगळण्यात आली आहे. आता अंशतः त्यात बदलाव करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर तो बदल अशा प्रकारे आहे की योजनेची लाभार्थी ही महाराष्ट्रातील रहिवासी असून तिची वयोगटाची अट होती 21 ते 60 वर्षापर्यंत विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेसाठी लाभ घेऊ शकत होत्या, म्हणजे त्या पात्र होत्या. पण त्या ठिकाणी बदल करून 21 ते 65 वयोगटापर्यंत बदल करण्यात आलेला आहे, ज्यात आधी 60 वर्ष वयोगटाचा पात्रता म्हणून एक वयाची अट दिली होती. आता त्याची अट काढून एक त्याची अट आता 65 वर्षापर्यंत केलेली आहे. यात अविवाहित महिलासुद्धा ॲड केलेल्या आहे. ज्या मुली वडिलांच्या घरी आहेत आणि त्या 21 वर्षापर्यंतच्या झालेल्या आहेत त्यांच्यासाठी या अटीत बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या गोष्टी आधी त्यात लागू नव्हत्या केल्या की अविवाहित मुलींना ह्या योजनेचा लाभ घेण्यात येत नव्हता. तर आता त्या गोष्टीत बदल करून अविवाहित मुलीसुद्धा या गोष्टीचा लाभ घेऊ शकतात, आता त्यासुद्धा पात्र झालेल्या आहेत. तर राज्यातील विविध घटनांचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस किमान वयाची मर्यादा 21 वर्ष पूर्ण आणि वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत, बरोबर आहे. त्याच ठिकाणी इकडे पात्रता बघायला गेलं, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे 65चा आणि 20चा आपल्याला फरक समजलेला आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित म्हणजे कायम कर्मचारी, कंत्राटी म्हणून कुठं जरी सरकारी विभाग, उपक्रम, भारत मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. यात असा बदल करण्यात आलेला आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित ज्या काही संस्थांमध्ये काम करत आहेत तथापि 2.5 लाख रुपये उत्पादनाच्या खाली असतील तर त्यांना हा लाभ घेता येणार आहे. हा सुद्धा एक बदलाव चांगल्या प्रमाणात झालेला आहे. आणि सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्यात असा बदल करण्यात आला आहे, दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर विभागामार्फत या महिलाला लाभ घेता येणार नाही. आधीची अपात्रता अशी होती की ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे शेती 5 एकरापेक्षा जास्त असेल त्यांना याच्यात लाभ घेता येणार नव्हता, पण त्याच्यातून ही सुद्धा अट काढलेली आहे. जर 5 एकराच्या पेक्षा जास्त जर संयुक्त कुटुंबाचा सातबारा असेल तरी त्यांना लाभ घेता येते. आणि यात असा बदल करण्यात आलेला आहे की महिला ही महाराष्ट्रातील राज्याचा जन्मदाखला असावा, ही याच्यातून अट वगळण्यात आलेली आहे. आणि यात आता अशी अट तयार केलेली आहे की महिला ही महाराष्ट्रातील 15 वर्षापूर्वीची रहिवासी असावी. आधी याच्यात ही अट ॲड केलेली नव्हती. तर आपणास आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य होता, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य होता. पण सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक 2.5 लाखापर्यंत असेल अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणातून सूट देण्यात आली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही. त्यांच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना कोणत्याच गोष्टीची इन्कम सर्टिफिकेटची अट इथं वगळण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा शासनाचा सर्वात मोठा बदल आहे. आणि योजनेचं तुम्हाला सांगू इच्छितो की जी योजनेची तारीख 15 जुलै एक एंडिंग डेट होती, त्या जागी बदलाव करून आता 31 ऑगस्ट 2024पर्यंत याची मुदत वाढवलेली आहे मित्रांनो. आणि या संदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात जिल्हा स्तरावर त्या समितीमध्ये आपले जिल्हाधिकारी हे त्या समितीचे अध्यक्ष राहतील. सदर समितीमध्ये अंशतः बदल करून संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तर समिती गठीत करण्यात येत आहे. संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री त्या समितीचे अध्यक्ष राहतील. आधी जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष होते. संबंधित जिल्ह्याचे मंत्री सहअध्यक्ष राहतील. संबंधित सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदचे सर्व त्यातील सदस्य राहतील. संबंधित पोलीस अधीक्षकसुद्धा याच्यातले सदस्य राहतील. जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासनसुद्धा याच्यात सदस्याचं काम करेल. जिल्ह्यातील महानगरपालिकेचे आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी, उपआयुक्त दर्जापेक्षा कमी असलेले सदस्यसुद्धा याच्यात सदस्य म्हणून या समितीमध्ये काम करतील. हा एक मोठा बदलाव करण्यात आलेला आहे मित्रांनो. याची आपण दक्षता घेणे खूप गरजेचं आहे. आपणास सांगू इच्छितो की याचे फॉर्म जे भरण्याची तारीख आहे 31 ऑगस्ट असून हा आपण ऑफलाईन किंवा ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं भरू शकतो. आणि जर तुम्ही स्वतः त्यासाठी सक्षम असाल तर नारी शक्ती दूत नावाचं अप्लिकेशन आहे जी शासनाने आपल्यासाठी आणलेलं आहे, त्याच्यामार्फतसुद्धा आपण याच्यावरनं भरू शकता मित्रांनो. आणखी आम्ही आपणास ह्या गोष्टीची एक शाश्वती देतो की अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही किंवा बाकी इतर ठिकाणीसुद्धा ज्या काही शासनाने नियुक्त केलेल्या आहे ग्रामपंचायतीला तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून देऊ शकता. याच्या दोन्ही पद्धती आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन. जर तुम्हाला मोबाईलवरनं म्हणजे नारी शक्ती दूत या ॲप्लिकेशनवरनं फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला आधार कार्ड आवश्यक आहे, त्याच्यासोबतच आधार लिंक असलेलं तुमच्याकडं मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, सोबतच पासबुक असणं आवश्यक आहे, त्यासोबतच तुम्हाला जर 15 वर्षापेक्षा जुनं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी तुमच्याकडे रेशन कार्ड, बरं, त्याचऐवजी तुम्हाला वोटिंग कार्ड, त्याऐवजी तुम्हाला जन्माचा दाखला, ह्या गोष्टी असल्या तरी तुम्ही या गोष्टीसाठी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहात. आणि नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मोबाईलवरून ह्या सगळ्या गोष्टी अपलोड करत असाल त्यावेळेस तुम्हाला लाईव्ह फोटो लागते. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. भरपूरसे प्रयत्न करत आहेत की पासपोर्टवरनं फोटो काढायची आणि ते अपलोड करायची, ह्या गोष्टी शक्य नाही आहे. तुम्हाला त्यासाठी लाईव्ह फोटो काढून तिथं अपलोड करायची आहे. धन्यवाद मित्रांनो. जर अशाचप्रमाणे तुम्हाला आणखी काही मदत लागली तर आम्ही आणखी काही त्रुट्या असतील तर यावर व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर सादर करू. धन्यवाद. Thank you.